मित्रांनो, नाश्ता कराया.
काय करायचा नाश्ता? काय आहे, काय खातोय तो?
क्या?
कुठे चहा? चहा म्हणजे नाश्ता झाला का? ओमा, येऊ का नाश्ता करायला? काय खाऊ? ही काय या?
क्या?
चहा, चहा आणि बटर. त्याला काय काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात?
बटर.
आणि त्याला
टोस्टा.
कोण म्हणलं टोस्ट? सांगतो आता. हा, हातात आहे त्याला काय म्हणतात?
काय?
चमचा.
चमचा.
चला आता तुमची स्पर्धा लावतो, कोणाचा आधी होते खायला. हा, तू का ग बसली अशी?
तिच्याकडनं चहा सांडला म्हणून ती नाराज झाली.
अर नको नाराज हो, टेन्शन घेऊ नको.
सांडू दे म्हणलं.
येत आहे त्याला चहा दे की अजून.
देते घे. पाहिजे अजून
हा
चहा? हो, इतका मोठा केला, पातेलं भरून केलाय.
पातेलं बर केला का?
पाहिजे तेवढा घ्या.
ओय इकडं बघाय. कृष्णा, कृष्णमूर्ती, कृष्णा, कृष्णमूर्ती रॉय, अमिताभ बच्चन. असू दे, सांडू दे चहा, नको तिला खवळू का? खवाळी नाही ना?
नाही.
नाही नाही. तू आंघोळ केली का? झाला गणपती काढून?
उंदीर काढलाय बारका एकदा.
हा, गणपती लाकूडल्यावानी दिसतोय हाच का?
हात काढायच्यात बाबा अजून, थांब की.
बर काढ.
काका.